अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, उदे ग अंबे उदे अशा जयघोषात बुलढाणा जिल्ह्यात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालाय. दरम्यान धर्मवीर रणरागिणी नवरात्र उत्सव मंडळात मानाची पहिली महाआरती आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पार पडली. यानिमित्त अनेक दुर्गामाता मंडळांनी ढोल ताशा, लेझिम, पारंपरिक वाद्यांच्या गजरात ट्रॅक्टर ट्रॉलीतून मिरवणूक काढून मूर्तींची प्रतिष्ठापना केली. बुलढाणा शहरामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर रणरागिणी नवरात्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या माध्यमातून भक्तिभाव, संस्कृती आणि सामाजिक एकतेचं दर्शन घडवणारे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. धर्मवीर रणरागिणी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित मानाची पहिली महाआरती शास्त्रोक्त पद्धतीनं अत्यंत भक्तिभावानं व भव्यतेनं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाली. संपूर्ण वातावरण देवीच्या गजरानं, ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिभावाच्या ओलाव्यानं दुमदुमून गेलं. शहरात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाल्यामुळे एक वेगळं चैतन्यदायी वातावरण पसरलंय.